The Daily Update News. यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या समस्यांवर मंत्री अशोक उईके यांना गुरुदेवचं निवेदन. लवकरच विशेष बैठक आयोजित होणार. यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी समाज अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित असून त्यांच्या समस्यांकडे लक्ष देण्याची गुरुदेव युवा संघाच्या वतीनं मागणी करण्यात आलेली आहे. या संदर्भात आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नांवर आदिवासी मंत्री अशोक उईके यांना निवेदन देण्यात आले. मंत्री उईके यांनी यावर सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच या संदर्भात बैठक घेण्याचं आश्वासन गुरुदेव संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांना दिले. आदिवासी समाजाच्या महत्त्वाच्या मागण्या. यवतमाळ जिल्ह्यातील कोलाम, पोड आणि इतर आदिवासी समाजातील लोकांना अद्यापही मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीत. वीज, रस्ते, नाल्या, सभागृह, घरकुल यांसारख्या सुविधा मिळाव्यात अशी मागणी करण्यात आली. तसेच पारधी समाजाला देखील हक्काच्या सुविधा पुरवण्यात याव्यात अशी जोरदार मागणी झाली. शबरी योजनेतून यवतमाळ शहरासाठी पाठवलेला प्रस्ताव सध्या पांढरकवडा विभागाकडे आहे. हा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करून आदिवासी बांधवांना शबरी योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी विशेष मागण्या. आदिवासी शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचे पट्टे मिळावेत, अतिक्रमण झालेल्या जमिनींसाठी पट्टे वाटप करावेत, शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते उपलब्ध करून द्यावेत. मंत्री उईके यांचे आश्वासन. या सर्व मागण्यांसंदर्भात लवकरच बैठक घेऊन तातडीनं उपाययोजना केल्या जातील असं मंत्री उईके यांनी सांगितलंय. विशेषतः पांढरकवडा व पुसद विभागातील आदिवासी समाजाच्या समस्यांवर लवकर निर्णय घेतला जाईल. लवकरच विशेष बैठक होणार. आदिवासी समाज, शेतकरी व दिव्यांग बांधवांसाठी विशेष बैठक बोलावली जाईल असं मंत्री उईके यांनी सांगितलंय. या बैठकीत अधिकाऱ्यांसह स्थानिक लोकप्रतिनिधींचा सहभाग असेल आणि तातडीनं उपाययोजना जाहीर केल्या जातील. आदिवासी समाजाच्या न्याय मागण्यांची पूर्तता करून त्यांना न्याय मिळावा यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचंही मंत्री उईके यांनी स्पष्ट केलं. दिव्यांगांसाठी 30 लाखांचा निधी मंजूर, परंतु त्या संदर्भात कोणत्याही हालचाली शासन स्तरावर नाहीत, मनोज गेडाम. सर्वच मतदारसंघातील दिव्यांग बांधवांच्या विकासासाठी 30 लाख रुपये खर्च आमदार निधीतून करण्यात येणार असं परिपत्रक शासनाकडून निघालेलं आहे, परंतु कोणत्याही आमदारानं या संदर्भात पूर्तता केलेली नाहीये. आज आमदार उईके यांना भेटलो, उद्या जिल्ह्यातील सर्व आमदारांना व मंत्र्यांना भेटून दिव्यांग बांधवांच्या 30 लाखाच्या निधीसाठी त्यांना निवेदन देऊ.
यवतमाळ जिल्ह्यातल्या आदिवासी समाजाच्या विविध समस्यावर आज विद्यमान अशोक उईके साहेब आदिवासी मंत्री यांना निवेदन देण्यात आलं. परंतु आदिवासी समाजाचा विकास ह्या कोसो दूर आहे. काहून का जे पांढरकवडा विभाग आणि प्रकल्प पुसद विभाग यांच्याकडून कोणत्याच आदिवासी समाजाला, कोलाम समाजाला सुविधा दिल्या जात नाही, हे जग जाहीर आहे. काही काही ठिकाणी तर कोलाम समाजाला आजवरी विजेचे खंबे नाही आहे, रोड नाही, नाल्या नाही व तसेच आदिवासी समाजाने कित्येक वर्षापासून अतिक्रमण करू नये जमिनीवर, त्यांना हक्काचे पट्टे मिळत नाही आणि शेतकरी किरकोळ गोष्टीसाठी प्रशासनाकडे जाऊनही त्यांना न्याय मिळत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांचे छोटे छोटे प्रश्न राहतील ते निकाली निघत नाही. तसेच शेतकऱ्यांना कित्येक वर्षापासून ते पांदन रस्ता मागणी करत आहे, परंतु पांदन रस्ता मिळत नाही. सिंचन विहिरीचे त्यांचे प्रश्न मिटत नाही. यासाठी आज आदिवासी मंत्री उईके साहेब यांना भेटण्यात आलं आणि यांना विनंती करण्यात आली का आपण यवतमाळ जिल्ह्याचे आदिवासी मंत्री असल्यामुळे आपण आदिवासी समाजाच्या हक्काच्या मूलभूत सुविधासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करून आदिवासी समाज कसं त्यांना प्रगतीवर येणार आणि त्यांचे विकास भेटणार. तसेच यवतमाळ शहरातले जे नगर परिषदेच्या अंतर्गत जे शबरी योजना आहे लागू झाली आहे, अद्यापही तो प्रस्ताव मंजुरात करून देण्यात यावी हे आम्ही त्यांना विनंती केली आहे. तसेच दिव्यांगांसाठी जे आज मी पहिल्यांदा आज एक आमदार साहेबांना भेटलो आहे, त्यांना विनंती केली आहे का जो 30 लक्ष जो दिव्यांगाच्या विकासासाठी जो निधी आहे तो दिव्यांगाच्या विकासासाठी खर्च करण्यात यावे. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये 7 आमदार आहे. आज एका आमदार महोदयांना आम्ही भेटलो आहे आणि 6 आमदार साहेबांना भेटून त्यांना आम्ही निवेदन आणि GR शासनाचा देणार आहोत, म्हणून का दिव्यांगासाठी सुविधा द्या. आणि विशेष जे पारधी समाज आहे यांचा विकास कोसो दूर आहे. पारधी समाजाला अद्यापही त्यांना पक्के घर मिळाले नाही, त्यांना सुविधा मिळाली नाही, लहान लहान लेकरं रस्त्यावर भीक मागत आहे, अशी पारधी समाजाची दयनीय अवस्था आहे. त्यावर त्वरित पारधी समाजाची मान उंचवण्याकरता त्यांना चांगले चांगले सभागृह देण्यात यावे, त्यांच्यासाठी शिक्षणासाठी प्रयत्न करण्यात यावे. अशा खूप पारधी समाजाचे कसे मोठे अधिकारी बनणार पारधी समाजाचे युवा मुलं. आणि आजच्या परिस्थिती अशी आहे का पारधी समाजाचे जे मुलं आहे हे व्यसनाच्या मागे लागले आहे. त्यासाठी आदिवासी मंत्री महोदयांनी याचा पुढाकार घेऊन पारधी समाजाचे लेकरं, कोलाम समाजाचे यांची कशी उन्नती व्हासाठी प्रयत्न करण्यात यावे हे आम्ही त्यांना विनंती केली आहे. त्यासाठी जनजागृती करून कोलाम समाज व आदिवासी समाज यांना सर्व उपयोजना, सर्व सुविधा मिळाव यासाठी आम्ही त्यांना हात जोडून विनंती केली आहे आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक निर्णय दिला. उईके साहेबांनी लगेचच आदिवासी समाज यांची या दिव्यांगाच्या विविध समस्यावर आम्ही विशेष बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना बोलवणार आहोत. त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत. ते मीटिंग घेऊन आमचे प्रश्न, दिव्यांग, पारधी समाज आणि गोरगरिबांचे प्रश्न सुटायला पाहिजे नाही, आम्ही त्यांना विनंती करतो. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.